मोदी म्हणून म्हणतो की एक नंबरचा खोटारडा आहे. हा एक नंबरचा खोटारडा आहे. तुम्ही जर तुमच्या मित्राशी खोटं बोललात तर तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं की आपण फसवलं, आपल्या मित्राला आपल्याला फसवलं, आणि म्हणून कधीतरी जाऊन आपण त्याला म्हणतो, अरे बाबा मी तुला फसवलं, मला माफ कर. मोदी म्हणून म्हणतो की एक नंबरचा खोटारडा आहे, फसवणार आहे. आपल्या अर्धांगिनीला फसवलं ते. महिलांनो, सगळ्या महिलांना सांगा की ह्याला पुन्हा पंतप्रधान कराल तर हा फरमान काढेल, त्या मुसलमानासारखा फतवा काढेल, तो हिंदू संस्कृतीचा सत्यानाश लावेल, कुटुंब व्यवस्थेचा सत्यानाश लावेल. ते याच्यापासून सावध व्हा. अमेरिकेमध्ये आपला राष्ट्रपती कसा असावा, तो विद्वान आहे असं बघितलं जात नाही. तो आपल्या पोराशी आणि आपल्या बायकोशी कसा वागतो हे पहिल्यांदा त्या ठिकाणी बघितलं जातं. तो जर आपल्या बायकोशी आणि पोराशी नीट वागत असेल तर तो आपल्याशी नीट वागेल असं लोक तिथले ठरवतात. हा जिथे मोहन भागवत RSSचे प्रमुख आहेत, आमचं उघड भांडण आहे, मतभेद आहे, हे आम्ही मान्य करतो. ते मतभेद राहणार का त्यांना वैदिक धर्माची परंपरा पसंत आहे आणि आम्ही म्हणतोय की नाही, संत परंपरा ह्या देशामध्ये नांदली पाहिजे. हे वैचारिक भांडण. एक तर ते बदलतील किंवा आम्ही बदलू, नाही तर ते बदलतील आणि आम्ही जसंच्या तसं राहू. पण हे भांडण चालत राहील. पण मोहन भागवत एक आम्हाला ह्याचं उत्तर द्या, सनातनवाद्यांनो एक उत्तर द्या, हिंदू महासभेवाल्यांनी एक उत्तर द्या, किंवा इथला असणारा RSSचे जे स्वयंसेवक आहेत त्यांनी असताना आम्हाला उत्तर द्यावं की मागच्या 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये मोदी हा मोहन भागवतांना भेटला का? तर नाही. मोहन भागवतांनी मोदींकडे भेटीची वेळ मागितली की नाही हे सांगा, आणि मोदीने ती दिली का ती सांगा.
माझा सांगण्याचा मुद्दा हा, या माणसाने, मोदीने आपल्याच भोवती फिरवलेला आहे. बीजेपीचे जे उमेदवार आहेत ते बीजेपीचे उमेदवार आहेत की नरेंद्र मोदीचे उमेदवार आहेत? काय येतं? बीजेपीचे उमेदवार कोण, नाव काय त्यांचं, हे आपल्याला विचार. तो बीजेपीचा उमेदवार की मोदीचा उमेदवार? म्हणजे त्यांनी भारतीय जनता पक्षही संपवला आणि मोदी रिप्लेस केला, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण बघत असाल, काँग्रेस संपली पाहिजे, डावे संपले पाहिजे, अमुक संपलं पाहिजे, असं मोदीचं भंकुरान त्या ठिकाणी चाललंय. या देशातले राजकीय पक्ष ज्याला सिम्बॉल आपण म्हणतो, हे राजकीय पक्ष सिम्बॉल ऑफ युनिटी आहे. इथले राजकीय पक्ष देशाच्या एकतेचे निशाणी आहे. आज हीच निशाणी मोदी मिटवायला निघाला हे लक्षात घ्या. आणि मोदी फोदी असंच करायला तो निघाला. तुम्हाला हे पाहिजे? मी सनातनवाल्यांना विचारतो, तुम्हाला हे पाहिजे? स्वयंसेवक संघ आहे त्यांना मी असताना विचारतो, तुम्हाला हे पाहिजे? काँग्रेसवाले तुम्हाला विचारणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.